नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. पिठापूरला अधूनमधून अचानक गर्दी वाढते, याचा मी शोध घेतला असता माझ्या लक्षात आलं की हल्ली पारायणाच्या नावाखाली येणारे ग्रुप वाढलेले आहेत. बरं, ते 7 दिवसासाठी येत नाहीत, आज येतात, काही ग्रुप रात्रीच जातात, एक दिवसात पारायण. काही जण आज सकाळी येतात, उद्या रात्री निघून जातात. आणि यांची संख्या वाढल्यामुळं लोकांना वाटतं की पिठापूरला गर्दी आहे, आपण केव्हा जावं, काय करावं. एखादा ग्रुप निघाला, कुणी एखाद्याने पारायण आयोजित केलं की झुंबडच्या झुंबड निघतात. परवा असाच एक प्रकार घडला की स्वामी समर्थ भवनमध्ये काही भक्त पारायणासाठी आले होते. तसा ग्रुप मोठा होता, आमच्याकडे जागा उपलब्धतेनुसार एक 80 लोकं राहिलेली होते. कोण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र ग्रंथ वाचत होता, कोण स्वामींचं वाचत होता, कोण गुरुचरित्र वाचत होतं. एक व्यक्ती मला भेटले आणि मी म्हटलं, काय वाचून झालं का? ते म्हणजे 3 तासातच माझं वाचून झालं. म्हटलं 3 तासात कोणता ग्रंथ वाचला? तेव्हा त्यांनी सांगितलं की गुरुचरित्र ग्रंथ मी 3 तासामध्ये वाचून काढतो. शक्य आहे का? म्हणजे आपण काय बोलतो, काय करतो, दत्त महाराजांची किती फसवणूक करतो, स्वतःच्या मनाची किती फसवणूक करतो. म्हणजे ह्या 3 तासात या सद्ग्रस्तांनी भक्तांनी काय केलं असावं. आणि त्यानंतर जे फिरायला गेले ते रात्री झाले. ते म्हटले माझं सकाळी काम झालं, बाकी लोकं अजून वाचतायत, काही लोकं आज निम्मं वाचणार आहे, काही लोकं उद्या निम्मं वाचणार आहे. आणि अशामुळं लोकांना वाटतं की पिठापूरला गर्दी असते, जागा मिळत नाही, अमुक होईल तमुक होईल. खरोखर पिठापूर अत्यंत शांत आहे आणि खरोखरच ज्याला उपासना करायची आहे त्यांनी पिठापूरला यावं, 3 रात्र 7 रात्र राहावं आणि जेवढं होईल तेवढं वाचावं. ग्रंथ संपवण्यासाठी पिठापूरला येऊ नये आणि आलं तरी काही उपयोग होणार नाही. ज्याला बोटे फिरवायची, मानसिक समाधान करून घ्यायचं आहे आणि पारायणाच्या नावाखाली ज्यांना यायचे ग्रुपच्या ग्रुपनी त्यांनी यावं, उचापत्या कराव्यात, पण त्याच्यामुळं कोणालाही समाधान मिळणार नाही, त्यांच्या मनोकामना पूर्ण होणार नाहीत. काही काही लोकं कॉमेंट करतात, त्यांची भावना आहे. अरे खोटी भावना असून उपयोग काय? तुम्ही उद्या मनाशी काही भावना ठेवून काय उपयोग आहे? तुम्ही मनापासून वाचन आणि त्याच्यानंतर आचरण महत्त्वाचं आहे. बोटं फिरून व्हायला किती वेळ लागतो आहे? एक दिवस बोटं फिरून होऊ शकतं, पण त्यातली एक ओवीसुद्धा भाविकांच्या लक्षात येत नाही. आणि त्या झुंबडच्या झुंबड येतात, कुठं राहतात, काय करतात, त्यात जेवायला जा, मध्ये उठा, गोंधळ. हे ग्रंथ महान आहेत, ज्ञान देणारे आहेत आणि तुमच्या जीवनाला सुख, समाधान, आनंद देणारे ग्रंथ आहेत. त्याच्यातील एक एक उपदेश, गुरुचरित्रातील एक एक उपदेश, त्याला पाचवा वेद म्हणतात गुरुचरित्राला, तो समजून घेत नाहीत. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रात्मक ग्रंथ समजून घेत नाहीत. फक्त एक आता हल्ली फॅड झाले की आम्ही पिठापूरला जातो, पारायण करतो, पारायण करणाऱ्या ग्रुपमध्ये आम्ही सामील झालेलो आहोत. त्यांचं वागणं जेवढं मी जवळून पाहतो ते यूट्यूब पाहणाऱ्याला आणि तिथं जाऊन आणणार जो आलेला आहे तो सांगतो, त्यालासुद्धा काही कल्पना येत नाही. परंतु अशा जर गोष्टी घडत गेल्या तर आपल्या जीवनात आपण आनंद मिळू शकत नाही आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकत नाही. पिठापूरला जायलाच पाहिजे, यथावकाश जायला पाहिजे, गर्दीच्या वेळीस जायला नको आहेत. अशा ग्रुपबरोबर तो शहाण्या माणसाने जाऊ नये, काहीही होत नाही. उचापात्या, आवरावरी, पळापळी, खरेदी, आजूबाजूचं बघणं आणि केव्हा एकदा तो ग्रंथ बोटं फिरून होतोय. एका महाभागाने सांगितलं की मी दिवसातून 3 वेळा गुरुचरित्र ग्रंथ वाचतो. आता काय बोलणार, म्हणजे जसं का आम्ही गुरुचरित्र ग्रंथ पाहिलाच नाही. त्याने सांगितलं 3 तासात तो वाचणारे आहेच आहेत, पुन्हा दिवसातून 3 वेळासुद्धा वाचणारे आहेत. आणखी काही तुम्हाला गमती जमती मी सांगणार आहे. कोणाच्या भावना दुखवण्याचा प्रश्न नाही, हेतू पण नाही, परंतु कोण समजून कोण घेणार, तुमचा वेळ वाया जातो, आयुष्य वाया जातो. म्हणून मी वारंवार सांगतो, एक तर रोज एक पान वाचायला पाहिजे, काही ओळी लिहायला पाहिजे आणि वर्षभर हे सतत वाचन ठेवलं तर त्यातलं काहीतरी अर्थ कळेल आणि जेव्हा तुम्हाला अर्थ समजेल आणि तुम्ही तुमच्या जीवनाला आचरणाची चांगली दिशा देताल. अगदी सोपं आहे, काही जीवन अवघड नाही. जे जे मागेल ते ते गुरु महाराज देतात. गुरु महाराजांनी अनेकांना दिले, पण समजून घेतलं तर. पण ग्रुप जात आहेत म्हणून आपण जायचं, तिथे गैरसोय, अजून ते गाव लहान आहे, अनेक ठिकाणी स्वच्छतागृहाची सोय नाही. जिथं स्वस्तामध्ये उतरतात तिथं मी मागं सांगितलं होतं 900 भाविकांसाठी 5 फक्त संडास बाथरूम होते. काय त्यांचे हाल झाले असतील हे कोण समजून घेत नाही. स्वामी समर्थ भवन आपल्यासाठी आहे. 50-60 जर भक्त आले तर 3-7 दिवस राहून आनंदाने वाचता येईल. आणि तिथं पूर्ण करण्यासाठी, ग्रंथ पूर्ण करण्यासाठी यायचं नाही, तिथं सुरुवात करण्यासाठी या. तिथं काही ग्रंथ वाचा, काही प्रबोधन घ्या आणि त्या सहवासामध्ये जेवढं देवाजवळ श्रीपादांजवळ जाता येईल तेवढं जाण्याचा प्रयत्न करा. पण लोक समजून घेत नाही, कारण जाण्या येण्याची तिकीटं काढलेली असतात. फक्त पिठापूरला आम्ही ग्रुपमध्ये गेलो, अमुक ग्रुपमध्ये गेलो, तमुक केलं, ते महाराज आमच्याबरोबर होते, त्यांचा तेवढाच आनंद आहे, कारण त्यांना पुढचा आनंद माहितीच नाही. तर ग्रुपवर येण्याची संख्या वाढलेली आहे. ग्रुप सोडून तुम्ही जर आला वैयक्तिक तर स्वामी समर्थ भवनामध्ये राहता, इतर ठिकाणी राहता येतं. तुम्हाला खरोखर देवाजवळ राहून चांगला आनंद घेता येईल. पारायणाच्या नावाखाली येत असाल तर तुमचं समाधान आहे, परंतु फलप्राप्ती नाही. आणि श्रीपाद श्रीवल्लभ तिथं बालरूपात असल्यामुळं कोण कशासाठी आलं, तिथं आल्यानंतर काय करतं हे सगळं समजतं. मला समजतं, काही लोकांना समजतं, ग्रुप लीडरला समजतं. ते श्रीपाद श्रीवल्लभ तिथं गुप्त रूपाने आहेत, त्यांना ह्या सर्व गोष्टी कळतात. तुम्ही सावध राहा.
पारायणाच्या नावाखाली येऊ नका. श्रीपाद श्री वल्लभांना दर्शनासाठी, भेटण्यासाठी, उपासनेसाठी या. तुमचं भलं होईल, तुमच्या कुटुंबाचं भलं होईल. जे सांगायचं ते अधूनमधून सांगतोच आहे आणि जेव्हा जाणवतं तेव्हा मात्र स्पष्ट भाषेत सांगतो. कुणाला आवडू न आवडू, श्रीपादांना समजून घेण्यासाठी तिथं समजून घेण्यासाठी या. आपल्या घरात ग्रंथ वाचल्यानंतर तुम्हाला श्रीपाद समजतील. पुन्हा जाऊन श्रीपादांना आपली सेवा अर्पण करा, म्हणजे तुम्हाला वाटेल की श्रीपाद श्रीवल्लभ किती कृपाळू आहेत. त्यांची कृपा तुमच्यावर व्हावी त्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. नमस्कार.